चल घे प्रश्न. आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी जी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचे नुकसान प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालं आहे. काहींच्या प्रत्यक्ष आपल्याला शेतीमध्ये जे काही पीक होतं ते सगळं पीक वाहून गेलं. शेतीमध्ये जी काही शेती करीत होते तेवढे त्यांचे खरडून काही मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी गेल्या, काहींच्या गाया गेल्या, काहींच्या शेळ्या गेल्या, मेंढ्या गेल्या. मोठ्या प्रमाणामध्ये मला हे नुकसान प्रत्यक्ष आपण पाहायला मिळालं. अतिवृष्टीमध्ये पाहिलं तर काही जे काही लोक होते ते आपल्याला मृत्युमुखी सुद्धा पडलेले प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालं. त्याच्यासाठी सुद्धा मोठी रक्कम आजच्या राज्याच्या सरकारने देण्याचं काम केलं आहे. आणि मग मला असं वाटतं, आता मागाशी प्रश्न विचारला का आता जी काही उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला फक्त मदत 20,000 कोटी रुपयाची झाली, पण राज्याचे मुख्यमंत्री आपण पाहिले देवेंद्र फडणवीस साहेब होते, आता आहे ते प्रत्यक्ष, आणि त्यांच्याकडे जर मदत पाहिली तर 33,000 कोटी प्रत्यक्ष आपल्याला मदत देण्याचं काम केलं. आणि अजूनही काही ठराविक पंचनामे बाकी राहिलेले आणि ते पंचनामे जी काही खरडून गेलेले जे काही जमीन येतात त्याचे नुकसान नाही, मोठ्या प्रमाणामध्ये भरपाईसुद्धा मिळण्याचं काम केले जाईल. आणि हे जे काय देतोय, जेवढेच पंचनामे केले, जेवढे शासनाकडे गेले तेवढेच आपण आज ही कर्ज जी देणे माफी देण्याचं काम आपण केले.
आपण किती दिवसात मिळेल शेतकऱ्यांना?
हां, माफी आता जी काय अतिवृष्टी झाली त्याची साधारणतः दिवाळीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग 100% होणार.
किती दिवसात?